मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला यशस्वी व्हायचे आहे, आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने ध्येय गाठायचे आहे. जर आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर जीवनामध्ये तीन गोष्टी आपण खूप लक्षपूर्वक केल्या पाहिजे. त्यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे वेळ. हो मित्रांनो, वेळेला कुठे खर्च करावे, निवेश करावे तर हे आपण जाणले पाहिजे. जेव्हा आपण आपल्या वेळेला व्यवस्थित ठिकाणी खर्च करतो तर तेव्हा आपल्या लक्षात येते की त्यांनी आपल्याला समोरच्या वेळेमध्ये रिटर्न मिळू शकतो. म्हणजे वेळ आपण एखाद्या कामासाठी देतो आहे तर नक्कीच लक्षात घ्यावे की त्याच्यामधून उत्तम परिणाम हा दिसून यावा. मित्रांनो, यशस्वी व्हायचे आहे तर दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे पैसा. जो आपला पैसा आहे तर तो उचित ठिकाणी खर्च झाला पाहिजे आणि योग्य गोष्टीसाठी खर्च झाला पाहिजे. ज्या ठिकाणी आपण पैसा खर्च करतो आहे तर त्यांनी आपल्याला उचितरित्या रिटर्न मिळायला पाहिजे. म्हणजेच आपण एखादी दुकानातून वस्तू घेतो आहे तर नक्कीच ती वस्तू आपल्याला मिळते आहे अशाच ठिकाणी आपण पैसा खर्च केला पाहिजे. म्हणजे तो पैसा आपला वाया जात नाही आहे तर त्या ठिकाणावरून आपल्याला मोबदला मिळतो आहे. मित्रांनो, तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची यशस्वी होण्यासाठी आणि ती म्हणजे आपली भावना, आपल्या इमोशन. मित्रांनो, जेव्हाही आपल्या इमोशन आपण इतरांसाठी खर्च करतो, म्हणजे जसं की एखाद्यावर आपण प्रेम करतो तर प्रेम अशाच ठिकाणी केलं गेलं पाहिजे ज्या ठिकाणी त्या प्रेमाची किंमत होऊ शकेल. मित्रांनो, सर्वच व्यक्तीवर आपण जर प्रेम केले तर नक्कीच त्या ठिकाणी आपला वेळ खूप जाऊ शकतो. म्हणून आणि काही काही व्यक्तींना इतरांच्या प्रेमाची गरजसुद्धा नसते किंवा त्यांना त्याचे मूल्यसुद्धा कळत नसते. म्हणून अशाच ठिकाणी आपल्या भावना, आपले दुःख, आपले प्रेम हे अशाच ठिकाणी दिल्या गेले पाहिजे ज्या ठिकाणी त्याचे मूल्य बनू शकेल किंवा ज्या ठिकाणी त्याची गरज आहे. मित्रांनो, या तीनही गोष्टी व्यवस्थित ठिकाणी आणि व्यवस्थित वेळेमध्ये लावल्या गेल्या तर नक्कीच जीवनामध्ये उत्तमरित्या आपण यशस्वी होऊ शकतो आणि आपलं एक चांगलं व्यक्तिमत्व या जगामध्ये नावारूपास येऊ शकतं. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.